अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
विद्यार्थ्यांना गणवेशासोबत बूट व पायमोजे. कोल्हापूर जिल्हा परिषद व नगरपालिकेतील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना गणवेशासोबत एक जोडी बूट व दोन जोड्या पायमोजे दिले जाणार आहे. या उपक्रमासाठी दोन कोटी त्र्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार एकशे ऐंशी रुपये निधी मान्य करण्यात आला असून बारा तालुक्यांना पी एफ एम एस प्रणालीद्वारे निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. जिल्ह्यातील एक लाख बहात्तर हजार आठशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. विशेषतः पन्हाळा तालुक्यातील पंधरा हजार सहाशे आठ विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी पन्हाळ्याहून माधुरी मस्कर.